मानखुर्दमधील ईव्हीएममध्ये बिघाड झालेला आहे. ईव्हीएम मशीन दीड तासापासून बंद आहे. बूथ क्रमांक 63, 65 या ठिकाणच्या ईव्हीएममध्ये बिघाड झालेला आहे. Mankhurd शिवाजीनगरमधील ईव्हीएममध्ये बिघाड झालेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांच्याकडून घेऊया. अमोल, आत्ताचे अपडेट काय आहेत?
उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासून ईव्हीएम मशीन्स बंद पडल्याचे प्रकार आहेत ते घडताना पाहायला मिळत आहेत. मुलुंडमध्ये देखील अर्धा तास एक ईव्हीएम मशीन ही बंद होती. मानखुर्दमध्ये सध्या सगळीकडेच काही ठिकाणी ईव्हीएम मशीन ह्या अगदी स्लो सुरू आहेत असा आरोप केला जातोय. तर दुसरीकडे बूथ क्रमांक 63 आणि 65 या ठिकाणच्या ईव्हीएम मशीन्स आहेत त्यांच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड आल्याचं म्हटलं जातंय आणि त्या ठिकाणी या मशीन्स आहेत त्या 1 ते 1.5 तासापासून बंद होत्या. आता पुन्हा एकदा त्या मशीन्स सुरळीत करण्यात आल्या होत्या, वोटिंग सुरळीत करण्यात आलेलं होतं, परंतु पुन्हा या मशीन्स बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे जाणीवपूर्वक ह्या मशीन्स आहेत, मुस्लिम बहुल जो भाग आहे त्या ठिकाणी मशीन स्लो केल्या जात आहेत आणि ईव्हीएम मशीन बंद केल्या जात आहेत असा आरोप सध्या आता शिवसेनेकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून केला जातोय.
नक्कीच अपडेट्स घेऊच अमोल पुन्हा तुमच्याकडनं. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.